हे ससून हॉस्पिटल पुणे. तर इथं बघा आम्ही आज बाप्पू निंबाळकर यांना इथं आज मेडिकलसाठी घेऊन आलो आणि त्यांचं का शुक्रवारी पण मेडिकल झालं आणि आज पण बुधवारी जरा अपुरा असल्यामुळे आज बुधवारी पण मेडिकलसाठी आलो. तर आज बघा त्यांचं मेडिकल त्यांचं आज झालं बघा कंप्लीट. आणि आता त्यांचं आता फक्त डॉक्युमेंट आहेत, फक्त हे डॉक्टरांच्या सह्या घेऊन ही द्यायच्यात. तर त्याकरता मी आता थांबलो इथं. आता जोडीदार आमचे देशमुख पण जोडीदार आहेत विश्वास, ते गेल्यात जराचं म्हणजे डॉक्टरांना रिपोर्ट दाखवायला. आणि त्यानंतर आता बहुतेक आता यांचं 100% यांचं काम झालं आहे आता. पण थोड्याच वेळात आता आम्ही निघण्याच्या तयारीत आहे बघा. तर हे असं बघा ससून हॉस्पिटलचं कामकाज आज झालं. पिन बिल्डिंग 35 नंबरला चेकअपसाठी पाठवले बघा आता त्यांना. आता परत तर 35 नंबरला जायचे आणि तिथं जरा फोटो एक्सरे काढला आता आणि त्यांना आता 35 नंबरला नाही नाही बाबाचं घेते बाबाचं. बापूंचं आज सगळं काम झालं बघा, आज मेडिकल सगळं चेक झाले आणि आता थोडं फक्त कागदपत्र जमा करायचे राहिल्यात. तर त्यांना 75% सर्टिफिकेट मिळालं. तर खरोखर म्हणजे फार त्रास झाला. त्रास झाला ना बापू? त्रास झाला का?
काढावं लागतं ते.
हां, पण काम झालं त्याला महत्त्व आहे ना, आहे का नाही?
हा हा, बस बस बस, मला ते म्हणायचं.
हां, त्रास झाला आणि तुम्हाला पण माहिती झालं की कसं असतं हे. तुम्ही म्हणले काय नाही जायचं म्हणजे सोपं नाही इथं यायचं जायचं.
अहो, दमून गेलो.
हा नाहीच बरं.
नाहीच म्हणा.
हा,
तुम्ही म्हणला का जरा मग आपण नाही येत बुवा, तुम्ही तुमचंच जा मग.
तुम्ही तुमचं जा म्हणजे आल्यामुळं तुम्हाला कळलं, सगळं माहीत झालं ना.
तेव्हा ते आले नाही, येत नव्हती.
हा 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 बघा हे आज त्यांचं झालं बघा. खरं नाही, खरोखरच त्यांना तकलीफ आहे चालण्याची, त्यामुळं 2-3 माणसं लागत्यात आणि ते आज झालं बघा त्यांचं कंप्लीट.
10 वाजता म्हणलं.
आता त्याचं 15 महिन्याच्या आत त्यांचं आता सर्टिफिकेट येईल, पेन्शन चालू होईल. तर एक म्हणजे चांगला आल्यासरशी म्हणजे चांगला फायदा झाला म्हणायचं. रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त. हे बघा आज बुधवार. आता आम्ही बघा निंबाळकर बापू यांना बघा ससूनला मेडिकल चेकिंगसाठी घेऊन जायचे. ते शुक्रवारी गेले होते, परंतु त्यांचं शुक्रवारी अपूर्ण राहिलं आणि मग आज त्यांना घेऊन जायचं बघा. त्यांचं अपूर्ण मेडिकल पूर्ण करून त्यांना एक दिव्यांगाचं द्यायसाठी आता आम्ही निघालो बा. आता कैलास ड्रायव्हर, बापू चाललो बा आता पुण्याला. ते बा सर्व काम उरकून आता आम्ही पुण्यावरून निघालो, पण ट्रॅफिक भरपूर असल्या कारणानं वाघोलीपर्यंत आम्हाला असा ट्रॅफिकचा त्रास होणार आहे. सकाळपासून आम्ही काही फक्त चहा घेतला, त्याच्यानंतर काही जेवण नाही केलं, काही नाही केलं, काय नाही, अजून काय नाही. तर आता बापूचं फार जेवणासाठी फार काय झाल्यात, पण म्हणलं आता इलाज नाही, आज काहीच नको, पाणी नको, पण आपल्याला आपलं काम झालं पाहिजे. तर काम झालंय तर बापू आज एवढे खुश आहेत बघा काम झाल्यामुळं.
नाही नाही खरं आहे.
खरोखर म्हणजे माणसाला एक आनंद वाटतो ना काम झाल्यावर, नाही तर निष्कारण उगाच काम नाही झालं, दोन हेलपाटे मारायचे, पैशाच्या खराबी नाही का.
नाही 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 तर
तर आज काम झालं तर आज समाधान झालं. ते जेवण आपण जेवण सुद्धा नको म्हणलं, काय नाश्ता पण नको म्हणलं, पण काम पहिलं महत्वाचं.
काय समाधान झालं. हा
नुसतं इकडून तिकडून तिकडून इकडं करीत राहिलो आणि
नाही नाही नाही, कारण त्याच्यामुळं जमलं बरं का.
त्यामुळे जमलं नाही का आपण ज्या नाश्त्याचा आणि चहाच्या नाद लागलो तर आपलं मग काय ते राहिलं असं 100%.
राहिलंच असतं काहीतरी. हा, राहिलंच
कुठलं असतं मग
हा मला माहिती आहे ना, उगाच तिथं राहून टाइमपास चुकीचं आहे करणं.
असतं काहीतरी.
म्हणून ते कैलास सावनी पण लई काय घेतली आणि ते काम झालं.
राहिलंच असतं.
नाही तर खरंच मग ते दुसरा कोणी असं तर मग एवढं पळापळी झाली, पण सगळ्यांनीच काय घेतली, कुठं टाइम
तुम्ही तिघांनी काय
ते एका मिनिट ना.
एक मिनिट सुद्धा वायाला नाही गेला, नाही का, एक मिनिट सुद्धा वायाला नाही घालवला आपण.
नाही नाही नाही, तुम्ही तिघांनी कार्यक्रम केला नाही, बरं झालं.
हा त्यामुळं जमलं सगळं बरं झालं. पण आता हे तुमचं म्हणजे आयुष्याचं काम झालं.
आणि मग आणि ती हे मंडळीला राखण ठेवलं, ती एक काम चांगलं झालं.
हा हा तेच ना, ते आणलं ते एक आल्यामुळे चांगलं झालं. तुम्ही नको अहो माणसं असल्या वायाला जात नाही.
हा नाही त्याच्यात
हा माणसं असल्यावर फायदा पडतो.
तुम्ही कुठे गेलो मी एका टिकाव
एखादी काय करणार उद्या तुम्ही पडलं चढलं काय झालं कोण तुम्हाला बघायला.
कैलासने बघितली की त्या दिवशी कुठं.
हा नाही अवघड काम आहे ना, ज्याला जे चांगलं झालं आणि सगळं व्यवस्थित झालं, समजा चहा खाण्यापिण्याचं काय नाही.
लय अवघड काम.
कुठे घ्यायला आपण कुठे तरी नाश्ता करू. रामकृष्ण हरी, आमचा दिवस सुखाचा गेला. गुरुदेव दत्त.